MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बोरामणी येथे श्री सोमनाथ उर्फ गुड्डू अण्णा पटणे आयोजित आमदार केसरी माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या आमदार केसरी कार्यक्रमास उपस्थित श्रीमद काशी ज्ञान सिंहासनाधीश्वर श्री श्री एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वविराध्य विश्वाचार्य महास्वामी काशीपीठ वाराणसी तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरेभाऊ व अक्कलकोटचे पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, मिलनदादा कत्ते, उद्योजक अक्कलकोट श्री सुनील कळके, सावकार उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती हनूरचे उपसरपंच श्री सागरदादा कल्याण शेट्टी, श्री केदारलिंग अण्णा, त्याचप्रमाणे विभूते, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्री संजय तुकाराम पाटील व कार्याध्यक्ष श्री हनुमंत सरडे, राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया उपाध्यक्ष श्री नामदेवराव बापू हाके हे उपस्थित होते. मानाची कुस्ती पैलवान उमेश मथुरा हरियाणा, हिंद केसरी पैलवान हर्षद सदगीर, महाराष्ट्र केसरी यांची फायनल कुस्ती झाली. या उपस्थितीत सर्व बोरामणी गणातील जिल्हा परिषद पंचायत समिती मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.